नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला, तर त्याच्या जवळच लागून असलेला कल्याण हा श्रीकांत शिंदे यांचा बालेकिल्ला. सलग 2 टर्म खासदार असणारे श्रीकांत शिंदे यांनी वडिलांच्या नावावर 2014ला खासदारकी पदरात पाडून घेतली. पण 2019 लोकसभा उजाडता श्रीकांत शिंदे यांनी स्वतःचं असं राजकारण उभं करत विकास कामांच्या जोरावर सलग दुसऱ्यांदा खासदारकी मोठ्या लीडने जिंकली. कल्याण आणि श्रीकांत शिंदे हे समीकरण त्यांनी असं काही बनवून ठेवलं की राजकारणाच्या कुठल्याही खेळात त्यांना कल्याणपासून वेगळं करू शकणार नव्हतं. म्हणूनच 2024ला महायुतीकडून सलग तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी जाहीर झाली. मागच्या 2 टर्ममध्ये आणि स्वतः शिंदे मुख्यमंत्री पदावर असल्यापासून श्रीकांत शिंदेंनी मतदारसंघात मोठा निधी आणत पैशांचा पाऊस पाडला. हीच डी फॉर डेव्हलपमेंटची लाईन मोठी करत शिंदे सलग तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी मैदानात असताना त्यांच्या विरोधात ठाकरेंकडून कडवी झुंज देणारा एक मोठा चेहरा मैदानात आणला जाईल असा सर्वांचाच अंदाज होता. म्हणूनच सुषमा अंधारे, वरुण देसाई अशा अनेक नावांचा विचार या जागेसाठी करण्यात येत होता. पण उद्धव ठाकरेंनी अगदी मोकपणे बोलताना कल्याणच्या उमेदवारीची घोषणा केली आणि सगळ्यांना धक्का बसला. कारण ठाकरेंनी 2 टर्मच्या खासदार राहिलेल्या श्रीकांत शिंदेच्या विरोधात एका सर्वसामान्य माजी नगरसेवकाला लोकसभेच्या रिंगणात उतरवलं होतं. ते नाव म्हणजे वैशाली दरेकर. सुरुवातीला कल्याणच्या जागेवरून शिंदे आणि ठाकरे यांच्यात साटलोट झाल्याच्या बऱ्याच वावड्या उठल्या. ठाकरेंनी शिंदेंना फ्री चेंडू खेळायला दिला असाही आरोप झाला. पण मतदान अगदी तोंडावर आलेलं असताना ठाकरेंची डोक्यालिटी आता समोर येऊ लागली आहे. श्रीकांत शिंदे यांचा गेम करण्यासाठीच वैशाली दरेकर हा साधा चेहरा ठाकरेंनी उमेदवार म्हणून पुढे केलाय. त्यामुळे भल्या भल्यांना जमलं नाही ते शिंदेच्या बालेकिल्ल्यात दरेकर करून दाखवणार. शिंदेच्या कल्याणमधील वर्चस्वाला धक्का लावून वैशाली दरेकरांची मशाल पेटेल असं आम्ही आत्मविश्वासाने का म्हणतोय तेच पाहूयात. एवढंच नाही तर श्रीकांत शिंदेच्या विरोधात कल्याणमधून वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर होताच ठाकरेंच्या या निर्णयावर बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. त्याचबरोबर सुषमा अंधारे, वरुण सरदेसाई यासारख्या दिग्गज चेहऱ्यांच्या कल्याणच्या जागेसाठी विचार चालू असताना अचानक दरेकर यांना दिलेली उमेदवारी पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. ही उमेदवारी जाहीर होताच श्रीकांत शिंदेची लोकसभेची हॅट्रिक पूर्ण होणार असं मतदारसंघात बोललं जाऊ लागलं आहे. पण आता मतदान मुद्द्यावर येऊन ठेपलेलं असताना वारं बरंच फिरलं आहे. वैशाली दरेकर या सुरुवातीपासूनच हार्डकोर शिवसैनिक, पण 2019मध्ये त्यांनी मनसेमध्ये प्रवेश करत कल्याणमधून लोकसभा लढवली होती. तेव्हा त्यांनी लाखाहून अधिक मतं घेत अनेकांना धक्का दिला होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेते पदावरही त्यांनी काही काळ काम पाहिलं. आक्रमक शैली आणि बेधडक भाषणांनी त्यांना राजकारणात चांगले USP मिळवून दिला. पण त्यांनी पुन्हा शिवसेना जॉईन केली. शिंदेच्या फुटीच्या वेळेस त्या मात्र ठाकरेंशी एकनिष्ठ राहिल्या. त्याचीच पावती म्हणून की काय दरेकर यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. पण एका प्रस्थापित खासदाराच्या विरोधात एका सर्वसामान्य शिवसैनिकाला निवडणुकीत उतरवून ठाकरेंनी इथं लढण्याआधीच शस्त्र खाली टाकली का, तर याचं उत्तर येत नाही. याचं कारण म्हणजे शिवसेनेच्या धक्कातंत्राचा इतिहास. असंच काहीसं सध्या कल्याणमध्ये घडतंय. श्रीकांत शिंदे यांना घोडे मैदान सोपं वाटत असलं तरी सहानुभूतीची सुप्त लाट, शिवसैनिकांची ताकद हे सगळं दरेकरांच्या पाठीशी मतदानाच्या दिवशी उभे राहणार आहे. त्यामुळे निश्चितपणे श्रीकांत शिंदेंसाठी धोक्याची घंटा मानली जात आहे.